कोणता कलर आहे रे? ओके.
मी बसू का?
ओके.
याचा पाठवायचा आहे सर.
हो, घरी जाऊन काय करायचं?
व्हिडिओ बनवायचा.
व्हिडिओ बनवायचा. अ, आ आणि अजून काय घेता? तीन अक्षर घ्यायची. अ, आ, स. आणि तिन्ही अक्षरांचं असं मस्त पहिल्यांदा अ च खडे लावून घ्यायचे. अ चे खडे लावून झाले, अ चे खडे गोळा करायचे आणि कशाला लावायचे? आ ला लावायचे. आ चे खडे गोळा करून घ्यायचे, स लावायचे. ओके, छानपैकी खडे गोळा करायचे, ते स्वच्छ धुवायचे. खडे नसतील तर काय घ्यायचं?
बंद नको करू.
चिंचुके घ्यायचे. चिंचुके नसतील तर घरात कोणती वस्तू आहे पाहायचं, मम्मीला सांगायचं. ए, मम्मी मारेल ना का? काडीच्या पेटीच्या काड्या. ओके, काडीच्या पेटीच्या काड्या, छोट्या त्याच्या काड्या आहे ना, छोट्या छोट्या करून घ्यायच्या लागले. ओके, किंवा मम्मीला सांगायचं मला अशी वस्तू दे, मम्मी बरोबर तुम्हाला वस्तू देईल.
नाही तर खजूर.
ए, मम्मी मारीन ना धरून.
नाही ते का?
शेंगदाणे खजूर मागितलं ना, मम्मी म्हणशील किती महाग आहे शेंगदाणे.
लाडू.
हा, मग मम्मी जी वस्तू देईल ना ती वस्तू घ्यायची, छानपैकी मांडायची. ओके, नाही तर मस्तपैकी आपले,
सर, आम्ही आमच्या नांगरात करतो.
मस्तपैकी आपले खड्डे जे आहेत ते खडे घ्यायचे. खडे जिंदाबाद, हा ना, खडे जिंदाबाद.
खड्डे खडे जिंदाबाद.
हा बघा यांनी ना छान पहिल्यांदा कोणता कलर वापरला, नंतर रेड, नंतर कोणता वापरतोय बघू आता.
खड्डे आले बाई. Purple. Yellow.
Yellow. आता कोणता वापरतोय तो?
White.
White. वा वा वा, अच्युतन तर हुशार आहे.
नाही, तुम्ही तुमच्या
कोण आहे तो? अरे हा आदित्य. अच्युतन कुठे गेला? हा अच्युतन तिकडे गेला.
त्याच्यानंतर मी
आदित्य, ए आदित्य पण स्माइल करतोय बर का.
माकड्या अजून दुसरा पाहिजे.
अजून आम्ही वेगळा रंग ते त्याला वेगळा आवड आहे. हा थांब जरा.
बस खाली. त्याच्यानंतर मी.
आदित्य पण स्माइल करतोय बाबा.
उभं राह ना.
सर्वांना घेणार. ज्यांना आज चान्स नाही मिळाला ना त्यांना उद्या चान्स, ज्यांना उद्या नाही मिळाला त्यांना परवा चान्स.
उद्या. त्यांना उद्या नाही परवा.
ओके, मग रविवार आला, मग रविवारी सुट्टी, मग सोमवारी चान्स.
परवा नाही मिळाला. रविवारी सुट्टी.
ए इथं थोडा बाकी राहिला ना. ए
व्हिडिओ काढायचा.
हा ओके छान. हा आता ए तोच कलर झाला परत डबल. रे रे रे, वेगळा कलर घे रे.
Blue colour. Blue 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 blue.
हा ब्ल्यू ब्ल्यू.
तो दिला ना.
ओके.
पर्पल नाही, ब्ल्यू होतो. पर्पल हा.
हा.
पर्पल देतो.
बघा, ब्ल्यू ब्ल्यू रंग लावला तो बरं का. हे छान छान, बरोबर. अशाच प्रकारे घरी सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. बघू बरं, आज कोण कोण मला अ, आ आणि स चा व्हिडिओ बनवून पाठवतोय. नंतर हात कसे धुवायचे त्याची कृती, हात कसे धुवायचे त्याची कृती तुम्ही व्यवस्थित करत नाही आणि खोटी खोटी नाही करायची. खरोखर पाणी घ्यायचं, हा, परत करायची चांगली. आणि तुम्ही चुकीचा हात धुताय. व्यवस्थित पहिल्यांदा नळ चालू करायचा, जसं सांगितलं ना. आता याचं झाल्यावर आपण सांगू. ओके, हा, टाळ्या वाजवा.